गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेस के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर्स इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी एंड एनफुली ऑटोमेटिक वॉशिंग मशीन वाटर प्यूरिफायर आर प्लस यूवी

अंबरनाथचं नाव जगभरात पोहोचावं या उद्देशाने नऊ वर्षांपूर्वी अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाची सुरुवात करण्यात आली मागील नऊ वर्षात अनेक दिग्गज कलाकारांचा या चित्रपट महोत्सवात गौरव करण्यात आला असून यंदा दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीत सूर्योदय सभागृहाजवळील अटल उद्यानात हा पुरस्कार सोहळा पार पडला यंदाच्या वर्षी या चित्रपट महोत्सवात पन्नास चित्रपटांनी सहभाग घेतला होता यापैकी महाराष्ट्र शाहीर श्री गणेशा हे चित्रपट आणि वेब सिरीजने सर्वाधिक पुरस्कार मिळवले महिला दिग्दर्शक म्हणून म्हणून अधिकारी लोकप्रिय अभिनेता मकरंद अनासपुरे तर सर्वोत्कृष्ट लक्षवेधी भूमिकेसाठी धर्मवीर टू चित्रपटात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका साकारणारे मकरंद पाध्ये यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला मराठी चित्रपट सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना जीवनगौरव पुरस्कार तर चित्रपट लेखक का अनिल कालेलकर यांना कारकिर्द सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला प्रसिद्ध सिनेकलाकार मंदार जोशी यांना सिनेपत्रकारिता गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला तर अभिनेत्री स्मिता गोंदकर संदीप कुलकर्णी प्रथमेश परब यांनाही पुरस्कार प्रदान करण्यात आले याशिवाय विविध कॅटेगरीत पुरस्कार प्रदान करण्यात आले या सोहळ्याला अंबरनाथकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते अंबरा शहरामध्ये गेल्या नऊ वर्षापासून सातत्याने हा कार्यक्रम आम्ही मोठ्या प्रमाणात भव्य अशा स्वरूपात आयोजित करतो अंबर भरारी अखिल चित्रपट महामंडळ त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन रोटरी इनर व्हील सर्वच अनेक संस्था या कार्यक्रमामध्ये नियोजनामध्ये सहभागी असतात अनेक दिग्गज कलाकार अभिनेते अभिनेत्री सहयोगी कलाकार गीतकार संगीतकार लेखक सर्वच कलाकार या इथे अंबरनाथमध्ये अगदी मुक्तपणे संवाद करतात आणि इथे त्यांना एक आनंदाय वातावरण त्यांचं इथे असतं अगदी ते खुश असतात इकडे यायला पूर्वी अंबरनाथ म्हटलं की त्यांना अंबरनाथ वाटायचं पण त्यांना तर अंबरनाथ त्यांना आपलंसं वाटायला लागलं आणि पुन्हा पुन्हा येण्यासाठी इच्छुक असतात आणि आज जो सोहळा झाला त्यामध्ये सुहास जोशी अनिल कालेलकर संदीप कुलकर्णी अनेक मकरंद नासपुरे अशा दिग्गजांची आज हजेरी होती आज माझ्या आयुष्यातला फार महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे की आपण आयुष्यात जे काही करतो त्याचं कौतुक कोणीतरी करतं ही जी थाप आपल्या पाठीवर पडते आणि त्या थाप्यानंतर आपल्याला असं की आपण ह्याच्यानंतर एक मोठी भरारी मारावी ते अंबर भरारीच्या निमित्ताने झालेलं आहे खरं मला वाट हो मला वाटलं नव्हतं की अंबरनाथमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठीतलं एवढं प्राईज डिस्ट्रीब्युशन होईल म्हणून पण अक्षरशः मला असं असं वाटलं ना की मी या प्राईज डिस्ट्रीब्युशनला फिल्मफेअर वगैरे काय अवॉर्ड डिस्ट्रीब्युशनला उपस्थित आहे एवढं मोठं क्राऊड आणि एवढं चांगलं सूत्रसंचालन आणि एवढं व्यवस्थितरित्या हा फ हे फंक्शन झालेलं आहे त्याचा मला आनंद आहे पारितोषिक मिळालं याचा आनंद एक वेगळा आहे तो वेगळाच असतो प्रत्येकाला पण ज्या पारितोषिकाला आपण जातो ते स्वीकारण्याकरता तिथे एकंदर ॲटमॉस्फिअर वातावरण काय असतं त्या वातावरण आज एवढं सुंदर होतं एवढी गर्दी होती एवढं सुंदर रीतीने ते प्रेशन झालं मी ह्या अंबरभराईच्या सर्व संयोजकांची स्थापन ज्यांनी स्थापना केलेली त्यांची सर्वांचीच नावं आत्ता मी घेऊ शकत नाही त्या सर्वांचा मी आभारी आहे आणि खास करून माझे लेखक मित्र महेंद्र पा महेंद्र हे यांनी पण अनेक चांगले पिक्चर्स लिहिले आहेत आणि ह्याच्यानंतर त्यांनी चांगले चित्रपट लिहावे असा मी त्यांना नुसत्या शुभेच्छा देत नाही आशीर्वाद देतो कारण त्या मी त्यांच्या वेळेबाईंनी मोठा आहे आणि आपल्या संस्कृतीमध्ये मोठी माणसं आशीर्वाद देत असतात तो आशीर्वाद देऊन आज मी अंबरनाथवरून परत मुंबईला उद्या जाईन आणि ज्या ज्या वेळेला अंबरनाथला असे छान प्रोग्राम होतील त्यावेळेला मी येईन आणि अंबरनाथच्या ज्या ज्या कलावंतांना की ज्या ज्या लोकांना या कलाक्षेत्रात माझा अनुभवाचा जो काही थोडाफार अनुभव पाहिजे असेल तो द्यायला मी इथे निश्चित येईन एवढं हे करतो धन्यवाद प्रामाणिकपणे सांगायचं झालं सतत नऊ वर्ष पुरस्कार सोहळा चित्रपट महोत्सव करणं हे म्हणजे खूप खूप कठीण गोष्ट आहे आणि ते सहज करतायत ते आमची सुनील चौधरी आणि महेंद्र पाटील आणि त्यांचे सहकारी त्याच्याबरोबर नुसतं पुरस्कार सोहळा करत नाही आहेत तर अंमरनाथ कलाकारांना कलाकारांनासुद्धा ते दे संधी देतात त्यानंतर चाळीस ते पन्नास कलाकार मुंबईवरून की इतर भागातून पुण्यातून कोल्हापुरातून सगळी चित्रपटसृष्टी इकडे जमा होते ही सगळी गाठ बांधणं फार कठीण गोष्ट आहे खूप कठीण गोष्ट आहे आणि अमरनाथ किंवा मला तर ठाण्यापासून ते त्याच्या पा पुढे जर म म्हटलं तर हा एकमेव महोत्सव चित्रपट महोत्सव इकडे आहे तो अमरनाथमध्ये होतो आहे आणि त्याचं खूप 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 श्रेय चौधरी साहेब आणि पाटील साहेबांना सर डी आय एडिटर त्याचप्रमाणे लेखक यांनाही या फेस्टिवलमध्ये पुरस्कार दिले जात आहेत जे डी आय किंवा एडिटरचे पुरस्कार मुंबईच्या सोहळ्यांमध्ये दिले जात नाहीत भैयाच नाही सर एडिटरला ना पण दिले जातो डी आय डी आय डी आयला पहिल्यांदा दिलं जातं आज एवढं म्हणजे मोठे मोठे चॅनेल्सचे सोहळे होतात तिथे डी आयला दिले जात नाही दिलं जात नाही किंवा ह्याला दिलं जात नाही किंवा दिलं जातं हे दिल म्हणण्यापेक्षा ही भावना ही आए ही सेन्सिबिलिटी या चित्रपट महोत्सवमध्ये आहे आणि ती दोघे मंडळी मेंटेन करते हे महत्वाचं आहे निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा